मित्रांनो, मी हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट स्लॅबवर लावलेला आहे. स्लॅबवर हा कॅनमध्ये लावलेला आहे आणि याला फळं पण असे जबरदस्त यावर्षी आलेले आहेत. याचे आठ नऊ बार असे झालेले आहेत. आता हा कमीत कमी आठवा नववा बार आहे. ह्या बाराला भरपूर अशा प्रमाणामध्ये फळ आले आहेत. हे पाहता किती मोठं फळ झालेलं आहे. स्लॅबवर लावलेले ड्रॅगन फ्रूटचे झाडं एकदम जबरदस्त आलेले आहेत. आपण पाहू शकता हे असे कॅनमध्ये लावलेले आहेत स्लॅबवर. अशा कॅनमध्ये लावलं आपण स्वतः स्वतःसाठी स्लॅबवर रिकाम्या जागेमध्ये आपण आपले फळं तयार करू शकतो. <clears throat> या पद्धतीनं तुम्ही आपल्या स्लॅबवर रिकाम्या जागामध्ये, वेस्ट जागामध्ये ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावू शकता आणि अशी चांगल्या क्वालिटीचे आपण हे फळं खाऊ शकतो. आणि हे जे फळं खातो आपण हे ताजे खातो आणि जे मार्केटमध्ये फळं आहेत हे कमीत कमी आठ नऊ दिवसाचे बाकूच झालेले आलेले फळं असतात. आणि ह्या वर्षी पण मी इकडून एक पाच पंचवीस झाडं तयार केलेले आहेत. हे असे इकडच्या बाजूला सोडलेत. हे मोठाले झाडं आहेत. ह्या पद्धतीनं मी स्लॅबच्या बाजूला सोडलेले असे खालूपर्यंत जातील ते आता आणि फळंही चांगले येतील याला. हे मागच्या वर्षी झाडं असल्यामुळे हे मोठाले आहेत आणि त्या बाजू झाडे लहान लहान असे हे कॅनमध्ये ठेव लावलेले आहेत. या पद्धतीने आपण स्लॅबवर चांगल्या पद्धतीचा ड्रॅगन फ्रूटचा बगीचा फुलू शकतो आणि उत्पन्न नाही घेता पण आपल्या स्वतःला खाण्यासाठी ही ड्रॅगन फ्रूटची झाडं आपण वापरू शकतो. तर पाहू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात हे फळ होणार आहेत. हे फळ कमीत कमी अर्धा किलोपर्यंत होणार आहे. अजून हे छोटं आहे आणि पक्व व्हायचं एक चा चार आठ दिवस बाकी आहेत. या पद्धतीने तुम्ही ड्रॅगन फ्रूट झाडं स्लॅबवर लावू शकता आणि स्वतः खाण्यासाठी ड्रॅगन फ्रूटची झाडं तयार करू शकता. हे पण यावर्षी मी तयार केलेले हे ड्रॅगन फ्रूट झाडं पुढच्या वर्षी शंभर टक्के याला फळ येणार आहेत. म्हणजे कमी जास्तीत जास्त आठ ते नऊ हे हे झाडं हे सहा महिने झाडे सहा महिने झाडे स्लॅबच्या खाली चालले म्हणजे पुढच्या वर्षी याला शंभर टक्के फळ येणार आहेत आणि ही भरपूर प्रमाणामध्ये पुढच्या वर्षी स्लॅ फळ देणार आहेत. आता याची ग्रोथ एकदम चांगली आहे. हो, हे स्लॅबवर अशा पद्धतीने लावलेले आहेत आणि असे वर वर काढून ते पलीकडच्या बाजूला सोडलेले आहेत. म्हणजे याचा आपल्याला भविष्यात त्रास होणार नाही आणि काही काडी वगैरे काही लावायचं काम नाही. ते स्लॅबच्या बाजूला सोडून दिले म्हणजे आपल्याला एकदम जबरदस्त ते असे दिसत हे होतात आणि फळ तोडण्यासाठी सोप्या पद्धतीने आपल्याला फळं तोडता ते तोडता येतात.
ह्या वर्षी तयार केलेले कलम पाहू शकता तुम्ही. ह्या वर्षी तयार केलेली अशी या पद्धतीनं ही छोटे छोटे कलम ह्या वर्षी तयार करून ह्या कॅनमध्ये तयार केलं आणि पुन्हा ह्या बाजूला सोडायचे. हे तुम्ही पूर्ण पाहू शकता हे कॅनमध्ये कसे ठेवलेले आहेत आणि अँग मग एक मधामध्ये अँगल टाकून त्या अँगलवर सोडलेले आहेत. या अशा पद्धतीने तुम्ही आपल्या स्वतः ड्रॅगन फ्रूटचे झाडं तयार करू शकता आणि चांगल्या पद्धतीने याचं संगोपन केलं तर आपल्याला वर्षभर सहा महिने खायला पुरण असे दर फळे मिळतात. एकदम जबरदस्त क्वालिटीचे. आता हे फळ कमीत कमी अर्धा किलोपर्यंत होणार आहेत. अजून हे अर्ध पक्वच आहेत, म्हणजे अजून आठ दहा पंधरा दिवसांनी हे फळ आपल्याला खाण्यासाठी तयार होणार आहेत. म्हणजे एक अर्धा किलोच फळ आणि हे औषधी गुण असलेलं फळ आहे. यापासून तुम्हाला जो मुळव्या ज्या लोकाला मुळव्याचा त्रास आहे त्यामुळे त्या व्यक्तीने समजा मूळ हे फळ खाल्लं, एक सहा महिने फळ खाल्लं समजा, रोज अर्धा अर्ध फळ खाल्लं, त्याचा मूळव्याध हा नष्ट होऊन जातो. त्याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः, मला स्वतःला मुळव्याचा त्रास होता, खूप मोठा त्रास होता. मी ह्या मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी ड्रॅगन फ्रूटचे फळं खाल्ले, त्यामुळे माझा पूर्णपणे असा जो मूळव्याध होता, मूळव्याधचं बिलकुल राहिले, बिलकुल त्रास मला राहिला नाही. या अशा जबरदस्त पद्धतीने आता हे बार आलेला आहे, असा बार आलेला आहे. आता आता ह्या बाराचे फळं आपल्याला एक आठ दहा दिवसामध्ये खाण्यासाठी तयार होतील आणि मार्केटमधून एकही फळं आपल्याला आणायचं काम नाही. या पद्धतीने तुम्ही जर का स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची शेती केली आणि स्वतःसाठी स्वतःच फळं तयार केले, एकदम जबरदस्ती होते, काहीच नाही लागत त्याला. एक खराब कॅन, फिल्टरवाल्याच्या खराब कॅन त्याचे वरचे तोंड कापून टाकून त्याच्यामध्ये झाड लावायचे. कोणत्याही प्रकारची माती चालते याला, याला मातीचं काही नाही, तर आपण आपल्या गार्डनमधली किंवा बाहेरची माती घेतली तरी चालते, कोणतीही माती चालते. या अशा जबरदस्त पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि कसा प्लॉट वाटला तर हा अवश्य सांगा. आणि याचे काही मार्गदर्शन आपल्याला अवश्य पाहिजे असेल तर न निश्चित फोन करा आणि मार्गदर्शन स्लॅबवर कशा पद्धतीने ड्रॅगन फ्रूटची शेती केली जाते ही तुम्हाला मी अवश्य सांगेन आणि याचे फायदे पण सांगेन. धन्यवाद मित्रांनो.